नमस्कार, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी.
शासनाची दिशाभूल करणाऱ्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात. नाशिक जिल्हा इगतपुरी तालुक्यातील गोंदेदुमाला ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्रामपंचायत अधिकारी या पदावर कार्यरत असलेल्या विजय निंबा जाधव यांनी भामटा राजपूत जातीचे बनावट प्रमाणपत्र सादर करून शासकीय सेवेत समाविष्ट होऊन शासनाची फसवणूक केली आहे. ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून देण्याच्या उद्देशाने तसेच शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी ग्रामपंचायत अधिकारी विजय निंबा जाधव यांच्या विरुद्ध शासनाने कठोर कारवाई करावी या मागणीकरिता माहिती अधिकार न्याय हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत भालेराव यांनी बेमुदत उपोषणाची सुरुवात केली असून शासनाने तात्काळ दखल न घेतल्यास सव्वीस जानेवारी गणतंत्र दिनी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा सूर्यकांत भालेराव यांनी दिला आहे. प्रतिनिधी सुभाष मोरे, नाशिक रोड.